नमस्कार, मी कल्पेश पाटील. आपण पाहतात KDP news. शाळेत असताना आपल्याला शिक्षक सांगायचे की भारत हा एक कृषीप्रधान देश आहे, परंतु सध्याची परिस्थिती बघता आपल्याला असं वाटायला लागलंय की भारत हा एक नेताप्रधान आणि उद्योगपतीप्रधान देश झालेला आहे. कारण की काल केलेलं एक वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे बारामतीमध्ये केलंय त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलनं करावे लागतात, रस्त्यावरती यावं लागतं, परंतु सरकारपुढं हातपाय देखील पसरवावे लागतात, परंतु नेत्यांच्या पगारवाढीसाठी कधीही आंदोलनं होत नाहीत आणि 24% एवढी पगारवाढ होत असते, तर शेतकऱ्याला आजच्या सरकारनं फुटबॉलच बनवलेला आहे. कारण की कोणीही येतंय आणि लाता मारून जातंय. निवडणुकीच्या आधी एक बोलायचं आणि निवडणुकीनंतर एक. रंग बदलणारा सरडा तरी कमी रंग बदलतो जेवढा रंग या सरकारनं मागच्या 4 महिन्यामध्ये बदललेला आहे. 28 मार्च 2025 रोजी बारामतीत झालेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलं की सध्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये कर्जमाफी शक्य नाही. या वर्षी आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही. शेतकऱ्यांनी 31 मार्च पर्यंत त्यांची कर्जाची परतफेड करावी, कारण आर्थिक स्थितीचे कारण देत असं विधान यावेळी त्या मेळाव्यामध्ये केलं. ही फक्त टाळाटाळ आहे आणि शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्याची मानसिकता ह्या लोकांची कधीही नव्हती, हे आज पुन्हा सिद्ध झालंय. हेच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस निवडणुकीत शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी कर्जमाफीचे खोटी आश्वासनं देत फिरत होते. नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना मोठी स्वप्न दाखवली आणि त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये अनेक प्रचार सभांदरम्यान त्यांनी असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय मी राहणार नाही. आपलं सरकार आलं की आपल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांचा सातबारा हा आपण कोरा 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 अशा प्रकारचे वक्तव्य अनेक प्रचार सभांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. धुळे येथील सभेत राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणाले की आम्ही जर का सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचे संपूर्णपणे कर्ज माफ करू आणि ही आमची हमी आहे. 10 नोव्हेंबरला भाजपच्या स्वतंत्र घोषणापत्रकात देखील ही आश्वासनं दिली गेली होती, जी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईमध्ये जाहीर केलं होतं. परंतु निवडणूक जिंकल्यानंतर 10 मार्च 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीचा उल्लेखच नव्हता. खोटे बोलणे नाही तर काय? मग हे खोटे बोलणे नाही तर काय? आणि आता या सरकारनं युटर्न घेतलाय. महाराष्ट्रातील शेतकरी हे आज खूप संकटात आहेत आणि मागच्या गेल्या फक्त एक वर्षामध्ये 2700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपल्या राज्यामध्ये आत्महत्या केल्या आहेत. दुष्काळ, अतिवृष्टी आणि हमीभाव ह्यामुळे शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलंय. 2024मध्ये विदर्भ आणि मराठवाडा शेतकरी आत्महत्येचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे मित्रांनो. एकट्या विदर्भामध्ये 1052 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय, तर मराठवाड्यामधल्या 948 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. कापूस, सोयाबीन आणि तूर यांना योग्य हा भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांवरचा कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. इंडियन एक्सप्रेसच्या एका अहवालानुसार राज्यामध्ये तब्बल 32 लाख शेतकऱ्यांवरती 50,000 कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी होणे हा शेतकऱ्यांसाठी जीवन मरणाचा प्रश्न असतो. एवढं संपूर्ण असूनही हे सरकार कर्जमाफी का करत नाही? अजित पवार म्हणतात की आर्थिक अडचण ही राज्याला आहे, परंतु निवडणुकीमध्ये ही अडचण तुम्हाला दिसत नव्हती का? इंडियन एक्सप्रेसच्या 6 जानेवारी 2025च्या बातमीनुसार सरकारने कर्जमाफीऐवजी लाडकी बहीण योजना यासाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद केली आणि ठेवली आहे. म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा निवडणूक ही महत्वाची असते का? शेतकऱ्यांपेक्षा निवडणूक जिंकणं ही महत्वाची असतं का? जर तुम्हाला माहीत होतं लाडकी बहीण योजना जर का चालू राहिली तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करता येणार नाही, मग शेतकऱ्यांना ही खोटी आश्वासनं का दिली गेली?
आणि शेतकऱ्यांना ही अशा खोट्या पद्धतीचे स्वप्न का दाखवली गेली, हा एक मोठा प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि हे खोटी आश्वासनं देऊन मतं मिळवणाऱ्या सरकारनं आता एकदम शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलंय. सरकारकडे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, परंतु आमदार खासदारांसाठी पैसे आहेत. आता गेल्या 2-3 दिवसांपहिलेचीच बातमी आहे. देशातल्या सगळ्यात मोठा गरीब म्हणजे आजचा खासदार. वाढत्या महागाईमुळे त्यांच्या पगारामध्ये तब्बल 1-2 नव्हे तर 24% ही वाढ करण्यात आली आहे. इथे माणूस ज्यावेळेस प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत असताना रात्रंदिवस मेहनत करून देखील 12-12 24-24 तास काम करून देखील 5 ते 7% पगारवाढ होते आणि ह्या ठिकाणी 24% पगारवाढ. आता यांचा पगार 1 लाखांवरून डायरेक्ट 1,26,000वरती गेला आहे आणि ही फक्त बेसिक सॅलरी आहे. त्यांच्यासोबतच या गरीब खासदारांना मिळणाऱ्या भत्त्यांपैकी 24% वाढ झाली. या संपूर्ण पगाराची आणि भत्त्याची जर का बेरीज केली तर ती 2.5 ते 3 लाख रुपयांच्या घरामध्ये जाईल. याशिवाय त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा ह्या तर खूप आगळ्या वेगळ्याच आहेत. त्याची तुलना तुम्ही पैशामध्ये कधीही करू शकत नाहीत. बाहेर कोणताही खासदार वेतनवाढीसाठी तुम्हाला आंदोलन करताना दिसला का? रस्त्यावरती येताना दिसला का? परंतु सभागृहात कितीही याचा विरोध केला नाही, कोणीही याचा विरोध केला नाही, कोणीही असं म्हटलं नाही की माझ्या राज्यामध्ये शेतकरी मरतोय, त्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसा नसताना आमची वेतनवाढ का, हा प्रश्न कोणीही उपस्थित केला नाही. एरवी अनेक मुद्द्यांवरती रोज वाद घालणारे हे खासदार आमदार यांनी स्वतःच्या वेतनवाढीबाबत मात्र एकमत झालं. आता येऊयात आपण अजून एका मुद्द्यावरती. उद्योगपत्यांची माफ केलेली ही कर्जे विविध बँकांनी 2015 ते 2024 या 10 वर्षामध्ये तब्बल एकूण 12 लाख कोटी रुपये यांची कर्जमाफी या उद्योगपतींसाठी केली गेली आहे आणि यापैकी 53% म्हणजे 6.5 लाख कोटी रुपये यांची कर्जमाफी ही सरकारी बँकांनी गेल्या 5 वर्षामध्ये पास केली आहे. सरकारी बँकांची म्हणजे तुमचे आणि आमचे पैसे असतात.
तर आम्ही काही हजार रुपयांच्या कर्जासाठी शेतकरी ह्या ठिकाणी आत्महत्या करतोय आणि दुसरीकडं उद्योगपतींचे कर्जे ही लाखो करोडो रुपयांची कर्जमाफी ही सरसकट बिनमोहात केली जाते. इथे जर तुम्ही बघितलं मित्रांनो, तर एक खूप मोठी गंमत आहे, कारण ज्या लोकांची, ज्या उद्योगपतींची कर्जमाफी केली आहे ते अत्यंत गरीब असे उद्योगपती आहेत, ज्यामध्ये अंबानी, JP group आणि इतर असे मोठमोठ्या उद्योगपतींची नावं आहेत. त्यामुळं मी सुरुवातीलाच म्हटलं की सरकारची ही मानसिकता नाही, निवडणुकीमध्ये कर्जमाफीचे आश्वासनं देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करून सत्तेमध्ये येतात आणि पैसे नाहीत म्हणून माघार घेतात. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे, त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट नक्की करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.